नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग एकोणीस. सानिका तयार होऊन तिच्या मैत्रिणींसोबत खाली आली. सगळ्या बायका तिच्याकडे बघतच राहिल्या. अगं बघा ना, आज सानिका किती सुंदर दिसते. काय ग मुलींनो, बघा तिच्याकडे, काय चेहरा खुललाय तिचा. हो, नवरा मुलगा पण बघतच राहील. सगळ्या बायका आणि मुली तिच्याकडे बघून तिला चिडवत होत्या, एकमेकांमध्ये कुजबुजत होत्या. सानिका येऊन बसली. तिचं फोटो सेशन झालं. तिच्या मैत्रिणीने तिच्याकडून वेगवेगळ्या पोझेसमध्ये फोटो काढून घेतल्या. प्रत्येक वेळी चेहऱ्यावर खोटी स्माईल आणणं आता सानिकाच्या जीवावर आलं होतं, पण मैत्रिणींच्या आग्रहाखातर तिने हे केलं. भरपूर फोटो काढून झाल्यानंतर हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. नवऱ्या मुलाकडून उष्टी हळद आली. उष्टी हळद घेऊन अंशुमनचे काही नातेवाईक आलेले होते. त्यांचा मानपान झाल्यानंतर सानिकाच्या आईने, मावशीने, तिच्या मैत्रिणीने सगळ्यांनी तिला हळद लावली. हळदीचा कार्यक्रम झाला. जेवण, नाचगाणी झाली. सानिका तिच्या खोलीत गेली. आज तिला सौरभची खूप आठवण येत होती, पण तिला काहीच करता येत नव्हतं. सौरभने सानिकाला बऱ्याचदा कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण तिचा मोबाईल स्विच ऑफ दाखवत होता. काय झालं? सानिकाचा मोबाईल स्विच ऑफ का दाखवतोय? काय झालं असेल? घरी काही प्रॉब्लेम झाला असेल का? की सानिकाजवळ मोबाईलच नसेल? सानिका पुन्हा घर सोडून तर गेली नसेल ना? की अंशुमन सोबत? नाही, ती असं काही करणार नाही. पण तिचे बाबा, त्यांनी जबरदस्ती काही केलं असेल तर? नाही नाही, एक काम करतो, तिच्या बाबांनाच फोन करतो. सौरभच्या मनामध्ये अनेक विचार सुरू होते. त्याने सानिकाच्या बाबांना फोन केला. हॅलो सर, मी सौरभ बोलतोय. बोल सौरभ, कसा आहेस? कसं चाललंय तुझं काम? छान, काम छान चाललंय माझं. ॲक्च्युली मला सानिकाशी बोलायचं होतं. तिचा मोबाईल स्विच ऑफ येतोय. मी दोन तीन दिवसापासून ट्राय करतोय. बरेच दिवस झाले माझं आणि तिचं बोलणं होत नाहीये. प्लीज तुम्ही तिच्याशी माझं बोलणं करून द्याल का? अरे हो, तिचा मोबाईल स्विच ऑफ झालेला असेल. ती चार्जर विसरली आणि ती बाहेर मैत्रिणींसोबत आउटिंगला गेलेली आहे. पंधरा दिवस तरी ती येणार नाहीये. हो का? तिच्या मैत्रिणींचे नंबर असतील तर तुम्ही प्लीज मला सेंड करा ना, मी तिच्याशी कॉन्टॅक्ट करतो. अरे नाही, तिच्या मैत्रिणीचे नंबर मलाही माहीत नाहीये. बट don't वरी, तिचा मोबाईल चार्जिंग झाला की ती स्विच ऑन करेल, मग तू बोल तिच्याशी. Okay sir, thank you. Sanika फिरायला गेली म्हटल्यावर ती आनंदात असेल. आता काही काळजी करण्यासारखं नाहीये. सौरभने सानिकाच्या बाबांवर विश्वास ठेवला आणि तो निर्धास्त झाला. पण इकडे काय चाललंय याची त्याला पुसटशीही कल्पना नव्हती. सानिकाच्या कपाटामध्ये सौरभचा फोटो होता. सानिकाने कपाटातून फोटो काढला. डोळे भरून त्या फोटोकडे बघितलं. डबडबलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघतच राहिली. त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. नकळत अश्रू गालावरती ओघळले.
सौरभ, का गेलास रे मला सोडून? माझी चूक आहे. मी तुला जाऊ द्यायला नको होतं. बाबांनी फसवलंय तुलाही आणि मलाही. जाळ्यात अडकवलंय आणि आपण फसलो. मला माहीत असतं ना असं काही होणार आहे तर मी तुला जाऊच दिलं नसतं. येणार आहे सौरभ, येऊन मला इथून घेऊन जा. मला अंशुमनसोबत लग्न करायचं नाहीये. उद्या लग्न झालं की मग मी तुला कधीच दिसणार नाही. तू परत आला तरी मी नसेल इथे. सौरभ, मला नाही लग्न करायचं. सानिका फोटोकडे बघून तिच्या भावना व्यक्त करत होती आणि मधून मधून रडत होती. तिच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. तिच्या मैत्रिणी तिच्या खोलीत आल्या. सानू, थोडं खाऊन घे, काही खाल्लं नाहीयेस. साक्षी तिच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आली. नाही, नको, मला भूक नाहीये. अगं भूक नाही असं म्हणून कसं चालेल? उद्या लग्न आहे तुझं, दिवसभर तू व्यस्त असणार आहेस. दिवसभर तुला उभं राहावं लागणार. तुला चक्कर आली आणि काही झालं तर? प्लीज थोडं तरी खाऊन घे. मला खरंच नकोय. सानिका जरा चिडूनच म्हणाली. Okay okay. Smita दुधाचा ग्लास घेऊन आली. दूध तरी घे प्लीज, आता याला तरी नाही म्हणू नकोस. सानिका कसं बसं दूध प्याली. सौरभचा फोटो बघून स्मिता सानूला म्हणाली, सानू तू फोटो आता फाडून फेकून दे. उद्यापासून तुझं नवं आयुष्य सुरू होणार आहे. त्यात आता या फोटोची लुडबुड नको. त्या फोटोवरून तुझ्या घरात महाभारत होऊ शकतं. नाही, हा फोटो मी माझ्यापासून कधीच दूर करणार नाही, सानिका म्हणाली. अंशुमनला सगळं सांगायला हवं. साक्षी, आता काहीच उपयोग नाही. अगं त्या लोकांना याची काहीच कल्पना नाहीये. अंशुमनला सुद्धा नाही. त्याला कदाचित हे माहीत असतं तर त्याने लग्नाला नकार दिला असता. तू त्याला कधी काही बोलली नाही? बोलायला हवं होतं. हो, आणि आता बोलायला खूप उशीर झालाय. आता बोलून काही उपयोग नाही. त्याची उष्टी हळद तर माझ्या अंगाला लागलीच आहे. आता काहीच पॉसिबल नाहीये. बोलता बोलता तिघीही झोपल्या. पहाटे उठून सानिकाची अंघोळ झाली. आरशासमोर उभी राहून सा सानिका एकटक स्वतःला निहाळत होते. कोमजलेला चेहरा आणि कोमजलेलं मन दोन्ही तिला स्पष्ट दिसत होते. तिला सजण्याची सुद्धा इच्छा नव्हती, पण ब्रायडल मेकअप करणारी एक मुलगी तिच्या खोलीत आली. तिने सानिकाला तयार केलं. ऑफ व्हाईट कलरचा घेरदार लेहंगा घातलेला होता. हातात त्याच रंगाचं कडे होतं. कानात मोठे डुलणारे डुल होते. कपाळावर स्टोनची बिंदी होती. डोळ्यांच्या कडा का उजळणारे का काळे काजळ, ओठांवर गुलाबी लिपस्टिक, गळ्यात शोभून दिसणारा नाजूक स्टोनचा नेकलेस. सानिका खूप सुंदर दिसत होती. सानिकाची आई खोलीत आली. सानिकाला तर बघतच राहिली. आई, असं काय बघतेस? डोळे भरून बघू दे ग. यानंतर रोज थोडीच दिसणार आहेस तू मला. आई प्लीज, असं नको ना म्हणू. मी येईल तुला भेटायला. तू रडू नकोस. तुला रडताना मला नाही बघवणार. आणि तू रडत असं रडत असशील ना तर मी तुला सोडून नाही जाणार.
चल बेटाबाई, सगळ्यांनाच एकदा लग्न करून सासरी जावंच लागतं. तुझी तयारी झाली ना? चल देवाला नमस्कार करूया. सानिकाला घेऊन ती गेली. तिने देवाला नमस्कार करून मोठ्यांचा आशीर्वाद घेतला. जा बस, ने नवरदेवाकडचे पाहुणे आले की मी तुला आवाज देते, इतक्यात येतीलच. काही वेळाने ढोलताशांचा आवाज आला. सानिकाच्या मैत्रिणींनी वरून तिच्या खोलीतून बघितलं तर अंशुमन घोड्यावर बसलेला होता. नातेवाईक नाचत गाजत येत होते. एक ते दीड तास सगळ्यांनाच नाचून झाल्यानंतर नवरदेव मंडपात आला. त्याचं औक्षण झालं. नवरा मुलगा आला. त्यानंतर पुढच्या विधी सुरू झाले. सानिका आलाय नवरा मुलगा घोड्यावर बसून. आ गया तुम्हारा राजकुमार. स्मिताने तिला चिडवलं तशी ती जास्तच चिडली. तुला गंमत वाटते? Sorry sorry. पंडितजींनी विधीला सुरुवात केली. नवरा मुलगा आणि नवऱ्या मुलीला बोलवा. नवरा मुलगा तर आलाच आहे, नवऱ्या मुलीला बोलवा लवकर. तेथील एक माणूस म्हणाला. गायत्री वर गेली. मुलींनो चला सानूला घेऊन या. हो काकू, आम्ही आणतो तिला. दोघेही सानूच्या दोन्ही बाजूंनी उभे राहिल्या. तिला खांद्यावर हात ठेवून तिला पायऱ्यांनी खाली आणलं. वर वधू समोरासमोर उभे राहिले. सानिकाने अंशुमनकडे बघितले सुद्धा नव्हतं. सानिकाचा चेहरा बघून अंशुमनही विचारात पडला. इतकी उदास का दिसते? चेहऱ्यावर आनंद दिसत नाही. काय घडलं असेल? एक ना अनेक प्रश्न त्याला भेडसावून गेले. मंगलाष्टक सुरू झाले. लग्नाचा संपूर्ण विधी झाला. नवरदेव नवरीने एकमेकांना घास भरवला. त्यानंतर सप्तपदी झाली. संपूर्ण कार्यक्रम संपल्यानंतर सानिकाची पाठवणीची वेळ झाली. सानिका आजीला बिलगली. तिने आजीला वाकून नमस्कार केला. त्यानंतर ती बाबांसमोर जाऊन उभी राहिली. काही क्षण त्यांच्याकडे बघतच राहिली. तिने त्यांना नमस्कार केला आणि गायत्री जवळ आली. गायत्रीला बिलकुल खूप रडली. तिने इकडे तिकडे बघितलं. तिची नजर कोणाला तरी शोधत होती. कोणाला बघत आहेस? आर्यन? आर्यन दूर एका कोण्यात उभा होता. सानू बघ तिकडे उभा आहे. तुला असं रडताना त्याला बघवत नसेल. जा त्याच्याजवळ जा, तो नाही येणार तुझ्याकडे. सानिका त्याच्याजवळ गेली. त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला स्वतःकडे वळवलं. आर्यन, मी जाते, मला बाय करणार नाहीस? सानिका रडतच बोलत होती. मी तुझ्याशी बोलणारच नाही. मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. मला सोडून चाललीस ना तू? जा तू, तूही जा, राहील मी एकटाच. अरे मी येईल ना तुला भेटायला. असं काय करतोयस? आणि एकटा कुठे आहेस? घरचे सगळे तर आहेत ना? सानिकाने त्याला घट्ट मिठी मारली. आर्यन आज सानिकाजवळ मनसोक्त रडला होता. बहीण भावाने एकमेकांना निरोप दिला. सानिका तिच्या सासरी गेली. गाडी एका मोठ्या बंगल्यासमोर येऊन थांबली. संपूर्ण बंगला सुंदर रोषणाईने सजवण्यात आला होता.
सानिकाचा गृहप्रवेश झाला. गृहप्रवेशानंतरच्या सगळ्या विधी करण्यात आल्या. त्यानंतर ती आणि तिच्या मैत्रिणीला एक वेगळी खोली दिली गेली होती. त्या दोघीही रूममध्ये गेल्या, फ्रेश झाल्या. त्यानंतर दोघीही झोपल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा होती. सकाळी उठल्यानंतर सानिका फ्रेश झाली आणि रूममधून छान तयार होऊन निघाली. सगळे पाहुणे मंडळी झोपलेले होते. अंशुमनच्या आईने तिला संपूर्ण घर दाखवलं. सानिका इकडे तिकडे भिरभिर बघत होती. काय ग, कोणाला बघते आहेस? अंशुमनला बघते का? पण तो तर नाहीये. अगं खरंच, तो सकाळीच बाहेर गेलाय. आज पूजा आहे ना, त्याला काही सामान आणायला बाहेर पाठवले. काय विचार करतेस? हेच ना की घरात इतके नोकर असताना देखील. अगं हो, पण अंशुमनला सगळं परफेक्ट लागतं. काही काही कामे अशी आहेत जे फक्त तो स्वतः करतो, कोणावरही जबाबदारी देत नाही. येईल तो थोड्या वेळाने. तू बस ना, सगळे पाहुणे झोपले आहेत अजून. तू बस, तुला चहा देते. तिची मैत्रीण आणि सानिका दोघीही किचनमध्येच बसल्या. दोघींनीही चहा घेतला. सानिका बेटा, तुला उपवास करायचा आहे, पूजा झाल्यानंतर जेवता येईल. सानिकाने होकारार्थी मान हलवली. पूजेला वेळ होता म्हणून दोघी त्यांच्या खोलीत गेल्या. काही वेळाने पूजेला सुरुवात झाली. पूजा झाल्यानंतर सगळ्यांचेच जेवण झाले. सानिका आणि अंशुमनला पण जेवायला बसवण्यात आलं. दोघांना जेवण दोघांचे जेवण झाले. त्यानंतर संध्याकाळच्या रिसेप्शनची तयारी सुरू झाली. दोघेही छान तयार झाले. अंशुमनने black pant, off pink shirt आणि त्यावर ब्लॅक ब्लेझर घातलेला होता. सानिकाने ग्रे कलरचा लाचा घातला होता. दोघेही खूप सुंदर दिसत होते. रिसेप्शन पार्टी सुरू झाली. नाच गाणं, म्युझिक, धमाल मस्ती सुरू होती. अधूनमधून अंशुमन सानिकाच्या चेहऱ्याकडे बघत होता. सानिकाच्या लक्षात आलं म्हणून सानिकाने त्याला इशाऱ्यानेच विचारलं, काय झालं? तेव्हा त्याने इशाऱ्यानेच काही नाही असं सांगितलं. काही वेळाने दोघांना थोडी उसंत मिळाली तेव्हा अंशुमनने सानिकाला विचारलं, सानिका काय झालं? तू हॅपी नाहीयेस का? नाही, असं काही नाही. तू असं का विचारतोयस? अगं मला तू आनंदी दिसतच नाहीये. मी कालपासून तुझा चेहरा बघतोय. चेहरा किती उतरलेला दिसतोय. खरं सांग, तू हॅपी नाहीयेस का? नाही अंशुमन, असं काहीच नाही. मी खूप आनंदी आहे. हे सगळं अचानक झालं आणि धावपळीमुळे थोडं थकल्यासारखं झालंय, बाकी काही नाही. तू खरं बोलतेयस ना? हो, खरंच बोलते मी. मी खरंच खूप हॅपी आहे. तिच्या बोलण्याने अंशुमनला थोडा धीर आला. तोही रिलॅक्स झाला. रिसेप्शनचा कार्यक्रम संपला आणि सगळे मंडळी घरी आले. अंशुमनच्या मित्रांनी त्याची रूम छान डेकोरेट करून ठेवली होती. गुलाबाच्या फुलांनी आणि रेड हार्ट बलूनने संपूर्ण रूम सजलेली होती.
सानिकाला तयार करून तिला तिच्या खोलीत पाठवण्यात आलं. ती गेली आणि रूम बघितली तर तिला आश्चर्य वाटलं. सगळीकडे गुलाबाची फुले आणि रेड हार्ट बलून, कॅन्डल्स लावलेल्या होत्या. काही क्षणासाठी ती रूम पाहून सानिकाला थोडे प्रसन्न वाटलं, पण पुन्हा तिचा मूड ऑफ झाला. ती पलंगावर जाऊन बसली आणि रिलॅक्स होणार तोच अंशुमन खोलीत आला. आता मात्र सानिकाला ऑकवर्ड झालं. ती लगेच उठली, तिच्या बॅगमधून कपडे काढले आणि ती चेंज करायला वॉशरूममध्ये गेली. ती येईस तोपर्यंत अंशुमान बेडवर बसला होता. तो तिच्याकडे बघून हसला. तिनेही स्माईल दिली. तुला चेंज करायचं असेल ना, मी जाऊ का रूमच्या बाहेर? तू चेंज कर, मग येते. अगं नाही, नको, it's okay, मी करतो मॅनेज. तू थकली असशील ना, तुला झोपायचं आहे. तिने होकारार्थी मान हलवली. Okay okay. तो बाहेर गेला. त्याला बाहेर येताना बघून त्याचे मित्र त्याला चिडवू लागले. काय रे, आज तर तुझा हनीमून आहे ना, हनीमून सोडून कुठे जात आहेस? अरे काही नाही, सानिकाला बहुतेक ऑकवर्ड होतंय, तिच्या चेहऱ्यावर तसं दिसतंय, म्हणून मी म्हणालो की थोडा वेळ बाहेर जातो, तू रिलॅक्स हो. अरे असं कसं चालेल, आज तर तुझी महत्वाची रात्र आहे ना. तुम्ही सगळे गप्प बसा रे, चला आपण टेरेसवर थोडा वेळ गप्पा मारूया. असं म्हणून सगळे टेरेसवर जाऊन बसले. क्रमशः. लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर.